नमस्कार मंडळी, मी संकल्प आणि तुम्ही बघताय आपलं चॅनल अर्थसंकल्प. तर दोन हजार पंचवीसचा हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि खूप इम्पॉर्टंट टॉपिकवरती आपण बोलणार आहोत. आर्थिक नियोजनामध्ये ध्येय ठेवणं किंवा गोल सेट करणं हे कसं इम्पॉर्टंट आहे, ते नक्की कसं करायचं आणि त्याच्या काही स्टेप्स आहेत त्या आज आपण डिस्कस करणार आहोत. समजा की मी तुम्हाला दहा हजार रुपये दिले आणि सांगितलं जा फिरून ये. तुम्ही कन्फ्यूज व्हाल की अरे नक्की जायचंय कुठे, ते पैसे खर्च करायचेत कसे, कुठपर्यंत मी जाऊ शकतो, कदाचित दहा हजारामधले काही पैसे वाचवायचेत का. बट जर समजा मी तुम्हाला सांगितलं की जा या दहा हजारामध्ये पुण्याला जाऊन रिटर्न या, मग तुमच्या पुढे ध्येय क्लिअर आहे की तुम्हाला पुण्याला जायचंय. त्यासाठी मग तुम्ही बघू शकता की बाय रोड जाणं इझी पडेल, बाय ट्रेन जाणं इझी पडेल आणि मग त्यामध्ये तुम्ही एक बेस्ट वे निवडाल की जो तुम्हाला कमी पैशात तिथे घेऊन जाईल. त्यामुळेच तुमचं जेव्हा एकदा ध्येय ठरेल त्यानंतर मग गोष्टी एक्झिक्यूट करणं खूप इझी आहेत. आणि म्हणूनच आर्थिक नियोजनामध्ये सुद्धा एक ध्येय ठरवणं किंवा गोल सेट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर गोल्स तुमच्या समोर नसतील तर तुम्ही तुमच्याकडे असलेले पैसे इकडे तिकडे खर्च करू शकता, इतर माध्यमांमध्ये ते पैसे खर्च होतील आणि तुम्हाला कळणारही नाही. तर गोल्स ठरवताना नक्की काय बघायचं आहे तुम्हाला, तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर गोल डिफाईन करायचा आहे की दोन वर्षांमध्ये माझ्याकडे दहा लाख रुपये असायला हवेत आणि ते दहा लाख रुपये मी माझ्या घराच्या डाऊन पेमेंटमध्ये वापरीन. हा झाला तुमचा एक स्मार्ट गोल. तर स्मार्ट हे एक फ्रेमवर्क आहे जे वापरून तुम्ही गोल सेट करू शकता. एस म्हणजेच काय, व्हेरी स्पेसिफिक तुम्हाला ठरवायचं आहे की जसं मी म्हणालो की दोन वर्षांमध्ये तुम्हाला दहा लाख रुपये जमा करायचे आहेत. दुसरं म्हणजे एम स्टँड फॉर मेजरेबल, म्हणजेच काय की जे काही तुम्ही गोल ठरवताय तो मेजरेबल असायला हवा. जसं मी म्हणालो की दोन वर्षाच्या अखेरीस तुमच्याकडे दहा लाख रुपये असायला हवेत. तिसरं म्हणजे काय की अचिवेबल, म्हणजे जी काही तुमची सॅलरी आहे त्यातनं तुम्ही अमुक अमुक अमाऊंट साठवाल आणि ती इन्व्हेस्ट करून दोन वर्षाअखेरीस तुमच्याकडे दहा लाख रुपये जमतील हे तुम्ही ठरवू शकता आणि त्यामुळे तुम्ही म्हणू शकाल की हा गोल अचिवेबल आहे किंवा नाही आहे. आर जे आहे त्यातलं ते म्हणजे की रिलेव्हंट, की हा जो गोल तुम्ही ठेवताय तो तुमच्यासाठी रिलेव्हंट आहे की नाही. ऑफकोर्स आता हे जे काही सगळे गोल्स आहेत ते तुमच्या फायनान्शियल जर्नीला धरूनच असणार आहे, त्यामुळे जो काही तुम्ही गोल ठेवताय तो तुमच्यासाठी रिलेव्हंट आहे ना हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि पाचवी गोष्ट जी सर्वात इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे टाइम बाउंड. म्हणजेच काय की तुम्हाला एक पर्टिक्युलर कालावधी ठरवायचा आहे की दोन वर्षांमध्ये मी हे अचीव्ह करेन आणि त्यामुळे कसं होतं की दोन वर्षामध्ये तुम्हाला हे अचीव्ह करायचं आहे हे तुमच्या डोक्यात राहतं आणि तुमची वाटचाल त्या दिशेने चालू राहते. हे जे काही गोल्स तुम्ही ठरवताय या गोल्सना तुम्हाला आता तीन बकेट्समध्ये डिवाइड करायचं आहे आणि तीच तुमची दुसरी स्टेप आहे, ते म्हणजे तुमच्या गोल्सना शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म मध्ये डिवाइड करणं. शॉर्ट टर्म म्हणजे तुमचा जो काही छोटा गोल असेल तो म्हणजे साधारण असं असू शकतं की एक इमर्जन्सी फंड बनवायचा आहे तुम्हाला, एक पन्नास हजाराचा एक लाखाचा एक इमर्जन्सी फंड बनवायचा आहे.
हा तुम्ही तुमचा शॉर्ट टर्म गोल ठेवू शकता आणि त्यासाठी तुम्ही तुम्हाला जसं जमेल त्यानुसार तुम्ही ते पैसे साईडला काढू शकता आणि त्या गोलसाठी ते पैसे तुम्ही जमा कराल आणि नक्कीच एक शॉर्ट टर्म पिरियडसाठी तो गोल तुम्ही ठेवू शकता. मिड टर्म गोल काय असेल की जर समजा तुम्हाला बाईक घ्यायची आहे, तुम्हाला मे बी होऊ शकतं की घराचं डाऊन पेमेंट करायचं आहे किंवा तुमच्या काही तुम्हाला शिकायचं असेल पुढे त्यासाठी काही पैसे लागणार असतील तर ते तुम्ही साईडला काढू शकता आणि ते झाले तुमचे मिड टर्म गोल्स. त्यानंतर लॉंग टर्म जे गोल आहे ते म्हणजे तुमच्या मुलाचं शिक्षण असू शकतं किंवा मुलाचं लग्न असू शकतं किंवा तुमच्या स्वतःच्या रिटायरमेंटसाठी तुम्हाला एक अमुक अमाऊंट हवी आहे. तर हे झालं तुमचा दीर्घकालीन म्हणजेच लॉंग टर्म गोल. आणि मग जेव्हा तुम्ही हे गोल्स ठरवाल त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की जे काही तुमचे पैसे येत आहेत त्यांना तुम्हाला डिवाइड करायचं आहे आणि प्रत्येक गोलसाठी तुम्ही एक माध्यम ठरवा की जसं आहे की शॉर्ट टर्म जो काही तुमचा गोल असेल त्यासाठी तुम्ही स्टॉक मार्केट किंवा म्युच्युअल फंडकडे जाऊ नका, त्यासाठी तुम्ही एफ डी किंवा बँक अकाउंट जरी वापरलं तरीही चालेल. तुमचा जो काही मिड टर्म गोल आहे त्यासाठी तुम्ही एखादा डेट म्युच्युअल फंड किंवा तुम्हाला जर एखादा high paying F D, corporate F D असेल किंवा गोल्डमध्ये वगैरे इन्व्हेस्ट करून तुम्ही ठेवू शकता. आणि लॉंग टर्म जो तुमचा गोल आहे त्यासाठी मी रेकमेंड करीन की तुम्ही ते पैसे स्टॉक मार्केटमध्ये गुंतवा आणि मी रेकमेंड करीन की तुम्ही एस आय पी करा, उगीच शेअर्स विकत घ्यायला जाऊ नका. आणि हे झाले तुमचे वेगवेगळे माध्यम ज्याच्या थ्रू तुम्ही या वेगवेगळ्या गोलसाठी वेगवेगळं प्लॅनिंग करू शकता. तिसरी जी स्टेप तुम्हाला करायची आहे, जी सर्वात इम्पॉर्टंट आहे, की हे गोल्स तुम्हाला कुठेतरी लिहून ठेवायचे आहेत. जर तुमची काही एखादी डायरी असेल किंवा जर तुम्हाला एक्सेल शीट वापरता येत असेल तर त्या एक्सेल शीटमध्ये तुम्ही हे गोल्स लिहून काढा आणि त्या गोलच्या अगेन्स्ट तुम्हाला जे काही तुम्ही जे काही माध्यमं ठरवली आहेत त्या माध्यमांचा एक कॉलम बनवा आणि तिथे एव्हरी मंथ जाऊन अपडेट करा की आज या गोलसाठी माझे एवढे एवढे पैसे जमले आहेत आणि या गोलसाठी माझे एवढे एवढे पैसे जमायचे बाकी आहेत. हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी मिळेल की तुम्ही सध्या कुठे आहात आणि तुम्हाला नक्की कुठे पोचायचं आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही हे गोल्स नक्की सेट करा. माझी एक एक्सेल शीट पण आहे जी मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती जाऊन नक्की चेक करा. एक्सेल शीट वापरून स्वतःचे गोल्स तुम्ही ट्रॅक करू शकता. आणि जर तुम्हाला एक्सेल वापरता येत नसेल, तुम्ही बुकवरती लिहा, तुमच्याकडे काही एखादा पेपर असेल तिथे कुठेतरी लिहून तो पेपर तुमच्याकडे नीट ठेवा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही नक्कीच दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे गोल्स ठरवाल. जर तुम्ही आतापर्यंत ठरवलं नाहीये तर नक्की जाऊन ती माझी एक्सेल शीट चेक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स बरोबर हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या स्वतःचं हे ध्येय मी ठेवलंय की या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये मला दहा हजार सबस्क्रायबर्स या चॅनलवरती करायचे आहेत. त्यासाठी तुमची हेल्प मला लागणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.